पैठणी साडी ही नेमकी कशी स्टाईल करावी हे जर तुम्हाला अनेकदा फॉलो करत असतो मराठी अभिनेत्री असो किंवा मग एखादी बॉलिवूडची ऍक्ट्रेस आपण नेहमीच त्यांच्या स्टाईलिंग टिप्स आणि त्यांचीच फॅशन फॉलो करत असतो आजकाल ना साड्यांचा सा ट्रेंड अधिक दिसून येतो आणि इनफॅक्ट हँडलूम साड्यांची फॅशन ही कधीच जुनी होत नाही आणि अशातच महाराष्ट्रीयन साडींचा सा शान म्हणजेच पैठणीची साडी या साडीचा सा तर वेगळाच तोरा आहे अनेक मोठमोठ्या हिरोईनी कार्यक्रमाला जाताना पैठणी फारच सोनाली पेंद्रे माधुरी दीक्षित श्रद्धा कपूर यांसारख्या लोकप्रिय अभिनेत्रींनाही पैठणीची उरड पडली आहे आणि जर तुम्हालाही या हिरोईन ही सारखा सुंदर असा स्टाईल्ड लुक हवा असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पैठणी साडी आणि दागिने पैठणी कोल्हापुरी साज अथवा सोन्याचे दागिने अधिक सुंदर आणि याबरोबरच जर तुम्ही मोत्यांच्या दागिन्यांचा वापर केला तर तुमची स्टाईल ही अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल तुम्हाला पैठणी साडीवर अधिक भर जरी दागिने घालायचे नसतील तर तुम्ही एखाद्या चोकर आणि सोन्याच्या चैनीचा वापर करू शकता ही स्टाईल ना खरच खूप उत्तम ठरते तसंच पैठणी साडी ही धुळातच दिसायला भरजरी असल्यामुळे तुम्ही अधिक भरदस्त दागिने यावर घालू नका नाजूक अशी कानातले यावर अजून उठून दिसतील आणि या शिवाय याच्यावर मोत्याची नथ किंवा सोन्याची नथ सुद्धा घालायला विसरू नका कारण का नथ परिधान केल्याने एक वेगळा सास चढतो इनफॅक्ट पैठणी साडी नेसल्यावर अगदी लाऊड मेकअप सुद्धा करायची गरज लागत नाही पैठणी साडी आणि हेअरस्टाईल पैठणी साडीवर वर पारंपरिक लुक हा अधिक शोभून दिसतो त्यामुळे कोणत्याही लग्न अथवा मुंजी जर तुम्ही पैठणी साडी नेसणार असाल तर तुम्ही त्यावर हेअरस्टाईल म्हणून अंबाडा आणि गजरा नक्कीच ट्राय करा इनफॅक्ट महाराष्ट्र नवी सुद्धा सोबत ही हेअरस्टाईल सगळेच निवडतात तुमचा चेहरा थोडा जाडसर आणि गोलाकार असेल तर तुम्ही मेसी बन चा वापर करू शकता मेसी बन ही हेअरस्टाईल जर तुम्ही करताय ना तर खरंच तुमचा चेहरा यामुळे थोडा बारीक सुद्धा दिसू शकतो पैठणी साडी आणि ब्लाउज स्टाईल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नेहमीच ब्लाउज स्टाईल्स बनवून घेत असाल पैठणी बरोबर सुद्धा तुम्ही तुमच्या ब्लाउज स्टाईल्स आणि डिझाईन्स देखील पारंपरिक अर्थात ट्रेडिशनल ठेवण्याचा प्रयत्न करा पैठणी साडीचे रंग हे अगदी भडक आणि सुंदर असतात म्हणून त्या साडी बरोबर आलेला ब्लाउज पीसच निवडा आणि जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाउज निवडायचा असेल तर त्याला थोडं सटल कलर मध्येच घ्या बर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा असेच वेगवेगळे टॉपिक सुचवत